बघ ना माशाला कसं गुंडाळून टाकले ह्यांनी.
भाजले का? भाजले तर
हम्म.
फ्राय फ्राय फ्राय
भाजले नाहीत ना मासे?
फ्राय.
माशाचं सगळं मुंडकं फिट.
भाजलेत करा, भाजले नाहीत ना मासे?
फ्राय केली फ्राय.
तो भाजला नाही.
अरे भाजलेच नाहीत ना, भाजलेच नाहीत.
कच्चंच खाणार ते.
ह्यो माझ्यावाला भाजलाय.
हा.
नाही, तो काय माझ्यावाला भाजलाय.
ते मोठा होता मासा काय.
तो मोठा होता.
मोठा मास शिजत नाही लवकर.
अरे जास्त जाळ करायचं ना. काय तुम्हाला काय कसला राडा केला हे तुम्ही? हा, आणि त्यातलं तेल काय भाकर बिकर वरडून घेतली काय त्याच्यावर?
हा, पोळी पोळी.
अंड्याची पोळी केली?
हा.
कुठे अंड्याची पोळी?
ह्याच्यातच टाकले तर अंडे त्यांनी.
काय?
ह्याच्यातच थोडं बेसन आणि अंडे
हम्म.
अहो मला तर लयच कसं तरी घास लागला ना, लय कुचळ घास लागला मला.
बेसन अंडे. अंडे आहेत ना.
आता तुम्ही खात बसला, तुम्ही बाजारला जायचे.
मीठ कमी आहे मीठ. खात म्हणून असलं सोडून जात असेल का?
कुठे झाला?
हा.
हं?
सोन्याला विचारते, सोन्या सांगतोय. सोन्या कसं झालं रे?
लय भारी झालंय.
हां.
क्वालिटी लय डेंजर.
ती पोळी का पोळी मी खाल्ली.
हां. खाल्ली ना?
खाल्ली की लय भारी झाली पोळी तर.
काय फराय म्हणा, असली कसली फराय.
लय दिवस झाले बा खाल्लेच नव्हते.
मासे खाय भेटले नाहीत ना.
तिकडं तळ्यावर आणा ना मासा मोठा.
मोठा काय?
मोठ्याची नसते हे, चिलापीची लय चव आहे. मोठा मासा फेल आहे.
काय चिलापीची चव आहे? भाजी दिली नाहीस काय नाही, चिलापीची लई चव आहे म्हणा.
अरे हे ना मोठा मासा नीट भाजला नाही.
ह्यो काढणार आहे.
हा?
ह्यो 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 काढत होता.
अय आचारी आहेस काय तू?
काढ काढ म्हणल्यावर काढलं म्या.
पण त्याला म्हणावं लागतं ना, तो भाजलाय नाही भाजलाय. आचारी तसला नसते बाबा.
गडबड करायला तो.
असं असं असतं काढ म्हणजे काढायला.
पाणी आलं काय?
हं.
पाणी वाजायले चुरू चुरू चुरू.
मला आता
नाही आलं.
तिकडे सुटलंय पाणी.
कुठं धुणं राहिले धुईचं. चलू द्या आता तुमचा रामराटा. का मी तर म्हणते त्या माशापेक्षा का नाही त्या मास त्याचा माशाचं निघण्यापेक्षा ते काठीच लय मोठं निघत तिथं.
नाही बोली.
ह्याच्यात नाही निघत ते मोठा मासा बाहेर निघता.
लय मोठा.
त्याचे नग वाटते मला मासे खायला.
हां.
मटण हा ना उचललं की.
हां.
मटण काय हे बघा, सापळा सापळा निघतोय चिलापीचा. मोठ्या मासे पिसं केलं कुठला आणि काय मिळत लागत नाही. किती जास्ती भाजली चांगली.
काय हे असलं बाबा, अवघड आहे. हं.
कसली फराय म्हणायची ना, जरा अंडा फराय बी नाही.
जरा काही चवीनं खायलेत माय, चव देऊ देऊ.
आज लय भारी झालं ना.
यावंच लागतंय तिरंगा हॉटेल.
मी मासे खायचे सोडून दिलेत माहिती का?
क्वालिटी कशी.
माहिती का, हे मासा खाल्ला का नाही, जे नाही ते दुखून चळतं या. गेल्या वर्षीच पैसे घालून म्या जीवाला बरं करून घेतलं या, ऑपरेशन केलंय मुळव्याधाचं.
<laughs>
<laughs> त्याच्यामुळं मी हे खात नाही, मी त्याच्या नादाला पण लागत नाही माहिती का. हे तुम्ही खायला लागलेलं नुसतं बघायचं. सोन्या तर काय करायला लागलाय, कसं राडबड केलेच रे ते संगी. सोन्या नीट तरी खा ना.
खायचे ना बाबा.
खाय ना, शिजलाच नाही ना तो.
शिजलाय, खायला नाही.
हां याने घालायचं का सोन्या तुया?
काटे तिथं काटे
येण्या हे रे, याने घालायचं का तुया?
येण्या.
हा कठीण करते आता बरं का.
हम्म.
केसानं हात फिरू नको, खा, हात लावू नका केसाला. जेवण करताना काय इकडं तिकडं हात लावायचं नसतं या घाण.
हम्म.
तू का भारी आहे इकडं कर, असं वाटलं त्या टुकरं टुबलं ठुलं आहे.
आज जातो ना.
कुठं
कधी मग?
आवडी काय म्हणाली या?
एवढं काही म्हणत नाही मला.
पाणी पाजले का त्यांना सगळ्याला?
सगळ्याला पाहिजे पाहिजे. आणि लय
रेशे रेशे अरे रेशे
माझा बसल्या मला.
कुठं?
दमान खा रे.
अरे कुठे बसली तरी तिला ऐकू येतं माहिती का.
कसलं भारी झालं.
दमाने खा, दमाने खा रे बाबा, कोणी खाणार नाही.
ह्याला किती काटे बघ ना, तुला काटे.
बघू द्या, बघू द्या,
ते म्हणतात ना
बघू द्या की
हे काय बाबा फ्राय केली बघ.
कांगव्याच्या फणीवानीच आहे. <laughs> अरे शे, अरे शे, अहो बघा ना तिनं मासे बघितल्यावर कशी करते या, भूत असल्यावानीच करते बघा ना ती बी खायला.
कामून वाढ, कामून वाढायली.
मला नाही खावटलं म्हणून काय झालं, ती बी बघा ना कशी खाते या.
राहू दे.
तिला ठेवायचं होता.
अगं रेशे का म्हणून आरडायला लावी त्यात की बाया, लाईट बंद केल्यावर बरोबर आहे. अगं इकडे पळ, इकडं काय गमत आहे बघ, पळ पळ पळ.
आयु.
आयु
नाही.
काय
मासे तळले.
अब्बा अब्बा किसको बोलते मासा.
इकडून इकडून ये इकडून. हा इसको बोलते कंगवाची फणी, कंगवा घ्यायचंच नाही.
मासा
<laughs>
खाऊ मी पण.
हा
हा
मी
कशाला आणलं
सगळ्यालाच पार्टी.
कोणता घेऊ, बारकुसा घेऊ का बघून?
योगी?
हे कशाला सांगितलंस रे?
अरे घे की मग.
ए, भाकर दे ना, भाकर आहे का रे?
भाकर दिली मग मला खायला.
मी फिरते दे.
भाकरी तुमच्या घरी येता. हं <laughs> करू <laughs>
सगळ्यात मोठा मासा मी उचललाय सगळ्याच्या मागे.
ए यार मला भाकर द्या रे.
समजे सारखेच आहेत.
टिकून खाऊ दे की भाकरीवर.
भाकरच नाही हे ह्याच्यावर.
ते जर असं खायला तुला.
नका मला. मला मस्त मासा मासा खायचाय.
एवढा एक खाऊ दे आता.
मोठा आणि बारकं कोणतंच नाही, समजे सारखेच आहेत.
भाकर नाही, बिना भाकरी जमते खायला? होय,
काय?
हा तिनं बघा ना चालू केला बिगर भाकरीचा, नुसतं ताट असल्यावर ते ठेवलंय.
बिना भाकरीचं जमते खायला?
भाकर मी अजून भाकरीला हात लावला.
मला दे थोडी भाकर.
यार भाकर दे की तुझ्या बापाला.
सापळेच पडायले तो. हो सापळा.
तरी म्हणलं मागापासून कुठं गायब झाले? तिला त्या धरून आणल्या.
हां, सकाळच गेले ते माशाला.
मस्तपैकी गेले.
3 दिवस झाला नाद लावला होता यांनी.
हं.
हो मी मावला म्हणलं अरे मुंडकं तुटलं. म्हणजे चांगली शिजली पाहिजे उचलावं लागतं.
दुसरं घे ना मासा खायला तुला.
आम्ही अंड्याच्या पोळ्या तळल्या होत्या.
कालवण करून खाण्यापेक्षा लय भारी नाही.
हां, जमते. खा खा खा. ते सोन्याला देते, सोन्या घे. ते कोण ठेवलं अर्ध? ते शिजलं नाही वाटतं ते, हे का रे?
शिजलं नाही ते गडबडीत खटरला.
दिलं मी आता ते.
जाळ केला कमी केला आणि हे केलं. अर सोन्याला रे.
हे माई मी खाणार आहे. ते भार लागत असते.
खा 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 खा. त्याला राहू द्या, त्याला काय कोणी लक्ष द्यायना गेले त्याच्यावर.
एकच मास सरा नाही.
हां,
हम्म.
सगळी वाटेकच भरले काट्यानं.
लय दिवसाची प्रॅक्टिस आहे.
लय दिवसाची प्रॅक्टिस काय.
काट्यानं काट्यानं वाटेकच भरले.
मासे खायची का?
मासे खायचे असले डेंजर प्रॅक्टिस.
मी काय मासा गिसा खात नाही, काय नाही, काय घेणं देणं नाही. कोणी मासा खाऊ नाही तर ससा खाऊ, काय घेणं देणं नाही. आपलं बसायचं इकडं बाजूला. कोणी खा, काही बी करा, नका खाऊ.
मग नको.
शेपट तरी तोडायचे ना बाबा हो.
शेपट तरी तोडायची म्हणून माशाची.
आकाश बाजूला त्याशी सापळा कळत नाही.
हं?
तोडातोडी केली का
हा हा हा. लय भारी ना.
झोपीत बी करतात हा हा हा. आता
लय बनवलं ना त्यांनी भारी.
लेकराच्या हातचे बनवलेलं चांगलं असतंय, आहे का नाही गिरीश?
हा ना, हॉटेल टाकलं सगळी गर्दी होईल हॉटेल.
हाटेल टाकल्यावर गर्दी होईल बघ सगळी. टाकतात का हॉटेल?
गर्दी
दोघ जण मासे आणायला आणि दोघ जण तळायला.
मी बी मासे आणायला.
माशाला चालाक झाली तो गडत नाही.
कुठं तुला एक बी मासा काढणार नाही. तुला बघू बघू मासे पळून जाते ना.
नाही, मी पाण्यात उतरून मासे काढून.
मग ते चष्मा बघायच मासे येते ना, चष्मा आला, चष्मा आला म्हणते ना.
अशा चावत फेकले.
नको बाबा, तसं बोलू काय बी.
हा पण लयच काट्याचे मासे धरून आणले तुम्ही.
अहो हे तसेच असते म्हणे टिपली.
खाली सापळा असतो, वरला सापळा नसतो ते त्याला.
होय. दाजी, माशाचं नाव काय आहे?
असे पाहिलं चिलापी
या माशाचं नाव काय म्हणा?
टेपली म्हणते ना, टेपली.
टिपली.
चिलापी चिलापी
चिलापी म्हणते, चिलापी, टिपली नाही.
त्यांना येत बी नाही माशाचं नाव काय तर टिपली.
एवढी मोठी टिपली असते.
हां.
बारक्या
टिपली टिपली काय हो नाव त्याचं?
खप्पल खप्पल
अगं माहिती का, लय लेकरं लागले का येड्यानं करलाय. पोरगी असली का, पोरगीला येड्यानं करली की तिला म्हणजे अगं टेपली.
का म्हणून तशी करली येड्यावानी?
माझी आजी म्हणायची.
तुमची आजी तुम्हाला म्हणतो टिपली?
मला नाही, बहिणीला.
हं.
अगं हे टेपली आहे म्हणायची.
हं. टिपली लागली नादाला आहे का ना? टेपल्या ए टेपल्या यो कोण मुंगळा. हं.
का लय मुंगळा डेंजर आहे, मोठे
मुंडके खा रे मुंडके.
ए मुडके खारा मुडके.
मोठे धरतो.
हा.
अरे मला एक सर नाही आता.
गळ टाकला की बाहेरच.
तेवढा खा, संपलं जाता.
माझं एक बी गळ फेल नाही झाला. माझे चार झाले.
शिजलं नाही की जेवण?
गळू नव्हते ना वाटते.
हे घेत.
चला, तुम्हाला बघू बघू माझ्या तोंडाला पाणी सुटायच्या बारी आली. मी जाते तिकडे.
खात नाहीस की चालू तू?
नका माय, मी नाही खात माय. मी ते हे केल्यापासून मी सोडून दिले मासे खायचे, मासे फिशे चट खायचं सोडून दिला. फक्त आता एकच खायचं माहिती आहे का, भाजी आणि भाकरी, बाकी काही नको. चलू द्या तुमचा राडा, मी जाते तिकडं.
मटन मटन.
मटण मटण खायचे पण तसलं नाही.